शेतकरी मित्रांनो, आज 22 एप्रिल 2024 सोमवार. आजच्या दरम्यान हवामान खात्याने लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्यातील काही भागांना भयंकर अवकाळी पावसाचा आणि वादळी वाऱ्याचा इशारा दिलेला आहे. मागील 2 दिवसांपासून राज्यातील अनेक ठिकाणी पाऊस होत आहे. मात्र आज सर्वाधिक पावसाचा जोर राज्यात राहू शकतो. लगेच दुपारनंतर राज्यातील हवामानात मोठा बदल होऊन काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात होऊ शकते अशी माहिती दिलेली आहे. तर जाणून घेऊ सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला आज लगेच दुपारनंतर सावंतवाडी, निपाणी, कोल्हापूर, सांगली या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच विटा, जत, इंदापूर, अफजलपूर, सोलापूर, पंढरपूर, वडूज, साताऱ्याच्या भागात देखील ढगाळ वातावरणासह आणि वादळी वाऱ्यासह दुपारनंतर आणि रात्री देखील मोठ्या पावसाला सुरुवात होईल असे देखील हवामान खात्याने व्यक्त केले आहे. तसेच बारामती, इंदापूर, करमाळा, बार्शी या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. मात्र तुळजापूर, पेठ, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड त्यासोबतच उदगीर, देगलूर, भावेश्वर या परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस या भागात होईल. तसेच जामखेड, केज, परळी, अहमदपूर, नांदेड, हिंगोली, परभणी, माजलगाव या परिसरात आणि जिंतूर, हिंगोली, उमरखेडच्या भागात देखील विजांच्या कडकडाटासह आज येत्या काही तासात पावसाला सुरुवात होईल असे हवामान खात्याचे मत आहे. विदर्भात पाहिले असता विदर्भाच्या लोणार, वाशिम त्यासोबतच पुसद, चिखली, अकोला, अमरावतीच्या परिसरामध्ये अचलपूर, अकोट, धरणी, वरुड, मुलताई, बेतूल, शहापूर तसेच संवत्सर, घोटी या भागात देखील मोठा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर सुरू झालेला पाहायला मिळू शकतो. एकंदरीत विदर्भातील वातावरण पाहिले तर विदर्भाच्या बऱ्याचशा भागांमध्ये आज मोठा जोरदार पाऊस होईल. नागपूर, कोंडालीच्या परिसरात देखील मोठ्या पावसाचा इशारा आहे. मात्र उर्वरित विदर्भात कमी अधिक प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणासह पाऊस होऊ शकतो. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसराला ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. मात्र उत्तर महाराष्ट्रात कुठेही मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. तसेच कोकणपट्ट्यात पाहिले असता कोकणाच्या पालघर, मुंबई, रत्नागिरी, रायगडच्या परिसरामध्ये दुपारनंतर आणि रात्री ढगाळ वातावरण निर्माण होईल. एक दोन ठिकाणी हलक्या सरी देखील झालेल्या पाहायला मिळतील. मात्र उर्वरित कोकणात कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नसेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, साताऱ्याच्या भागामध्ये मात्र आज रात्रीपर्यंत पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.